जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भ्या. पुरे महाराष्ट्रेर गोर भाई बहीण सगाशण गणगोतेनं कळाय मारो छ की આપણે मालाम छ की गोर सेना वडीती लारेर अनेक दनेती अनेक वर्षेती આપણે समाजेर माही कतोच विमुक्त जाती अप्रवर्गेर माही जे काही घुसखोरी हेरीच वो घुसखोरी वडीती આપણે समाजेर तीन टक्का आरक्षण ही पूर्णतः खतम हेर मार्गे पर छ. आणि ही आरक्षण जर खतम हेगो तो आपण जे बेटबेटाचं आपण आयवाळ पिढीचं येनोर शिक्षण शिकन काही उपयोग हेवाळा छे नाही, हे पूर्णतः बेरोजगार रिय. आणि आज जो मोलमजुरी करायचं जो पिढीन पिढी मोलमजुरी करण जिंदगी बर्बाद हेर मार्गे परच. जना मार भाईयो मार याडियो भेनो एक वात ध्यानेम रखाडो, આપણે बेटबेटारो भविष्य बचाय सारू આપણે बेटबेटा सारू ही घुसखोरी थांबणू करन गोर सेना वडीती पुरे महाराष्ट्र माई रास्ता रोको आंदोलन आपण करेचा. आणि वरोच एक भाग करताना आयवाळे सोळा तारखेना आपण आता दारवाना एक मोठे प्रमाणे में रास्ता रोको आंदोलन वेरोच. वरे सातोसात सतरा जानेवारीनं हीच आंदोलन आपण अकोला हे शहरेम करेचा, આપણે नेहरू पार्केर में अकोलानं. आणि वरे सातोसात आयवाळे अठरा जानेवारीनं हीच रास्ता रोको आंदोलन आपण पुसदेर माई शिवाजी चौकेम करेचा. मारे याडियो भाईयो भेनो जरा हर्द रखाडो, આપણે आयवाळे पिढी सारू ही विषय अत्यंत महत्वेर छ. जना આપણે बेटबेटानं आचो आरक्षण सुरक्षित करे सारू आणि आपण जे उपभोग लिधेचा वो આપણે बेटबेटाने पुचाय सारू या आंदोलन में आपण ज्यादा ती ज्यादा संख्या में हजर रहेच. विशेष करून शाळेमायर कॉलेजेमायर जत्रा बी काही विद्यार्थीच हे विद्यार्थी ज्यादा ती ज्यादा संख्या में आंदोलन हजर रहणो गरजेचं का तो वणुती संबंधित ही विषयच. मार सेत संघटनार सेत सोबती भाई बहिणीं बी विनंतीच, आपले तांडेर नायक कारभारी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतेर आजी माजी मेंबर तंटामुक्तीर अध्यक्ष नाळे नाळी राजकीय क्षेत्र काम करवाळे सारीच लोकून हात जोडून विनंतीच की आपण आयवाळे सोळा तारखेनं दारवानं सतरा तारखेनं अकोलानं आणि अठरा जानेवारीनं पुसदेनं मोठे ते मोठे संख्या माताळीन આપણે जातेर આપણે समाजेर ताकद दकाणो गरजेरच. कहा तो सरकार આપણે सामू बिलकुल then then तयार छेनी. जेना आपण मतदान करायचा ओनुर वडीती बी काम हेरो कोणी जेर भरोसे पा आपण समाजेनं काहीतरी वियकरण वाटच वो बी समाज सारू कधीच काही करते दखारे कोणी. कारण आपली लढाई आपले लढेच आपले स्वतः सारू ही अब समाजेर ताकद दकाळेर वेळ अवघीच जेने सेवेन खांदेन खांदो लगावा आणि ज्यादा ती ज्यादा संख्या में या आंदोलने में आपण सहभागी व्या. अत्रास मार मारोजाच. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भ्या.